जारगाव येथील सुदामा रेसिडेन्सी परिसरामध्ये जारगाव ग्रामपंचायत कडून कोणत्याही प्रकारची रीतसर परवानगी न घेता काही भांडवलदारांनी प्लॉट विकत घेऊन त्या ठिकाणी अनाधिकृतपणे दूध डेरी मार्बल दगडी फरशी धान्यांचे कोठार आणि अन्य व्यवसाय सुरू केले आहेत या व्यवसायाला अनुसरून खरेदी केलेला माल सामान त्यांच्या दुकानात किंवा कारखान्यात आणताना मोठमोठ्या वाहनातून आणण्यात येतो तसेच हाच आणलेला माल सामान विक विक्री केल्यानंतर ग्राहकांच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी मोठमोठ्या वाहनातून पाठवत असतात परंतु हा व्यवसाय करताना वाहन आणताना बाहेर नेताना कधी रात्री बेरात्री तर कधी दिवसा कोणताही काळवेल ठरवता अतिवेगाने वाहन आणत असल्यानं सुदामा रेटीसी मध्ये राहत असलेल्या रहिवाशांना अनेक अडचणींचा सामोरं जावं लागत असून यामध्ये रात्रभर खडखडाट होत असल्याने लहान लहान बाळांसह ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक आणि रुग्णांना झोप घेणं दुरावास्त होऊन शारीरिक मानसिक ताण सहन करावा लागत असल्यानं जारगाव ग्रामस्थांनी एक दिवसीय धरणे आंदोलन केलं होतं मी माझे नाव कविता किशोर डोंगरे मी जारगाव सुदामा रेसिडेन्सी मध्ये राहते सुदामा रेसिडेन्सी मध्ये अवैध धंदे सुरू असलेले त्या अवैध धंद्यांमुळे आम्हाला भरपूर मानसिक व शारीरिक त्रास होत आहे गेल्या चार महिन्यापासून आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देतोय परंतु त्या गोष्टीची काही दखल घेतली जात नसल्यामुळे आज आम्ही इथे उपोषणाला बसला आहोत अवैध धंदे जसे अंबिका डेरी त्यांचे चार चाकी बारा टाकीचा चाकांच्या गाड्या कॉलनी मध्ये येतात त्याच्यामुळे आमचा पूर्ण रोड खराब झालेला आहे शाळेच्या मुलं येतात तर शाळेवाले शाळेचे बसवाले गाडीवाले डायरेक्ट नाही म्हणतात ते आम्ही मुलांना आत मध्ये सोडू शकत नाही रस्ता खराब आहे गटारी गटारी सुद्धा आमच्या खराब आहेत गटारी खराब असल्यामुळे मुलांच्या जीवाला हानी होण्याचा प्रश्न आम्हाला निर्माण झालेला आहे गाड्या आडव्या लावलेल्या जातात आमच्या मुलांना येण्या जाण्याची पण सोय तिथे नाहीये आमच्या मुलांच्या जीवावर बेतायला आलेली आहे म्हणून आम्ही आज एक दिवसीय आंदोलन इथे केलेलं आहे आणि जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरू ठेवणार आहे माझं नाव बाप्वा रे राहणार सुधामारी जारगाव मी या अपार्टमेंट मध्ये राहतो आमच्या अपार्टमेंटच्या लागून हे ओपन प्लेस आहे इथं पावसाळ्यामध्ये से कम गुडघ्यापर्यंत पाणी साचलं जातं पण इथं पाणी निघायला सुद्धा जागा नाहीये खूप म्हणजे पोरांना रहिवासींना खूप त्रास होत आहे इथला बाकी या आमचं वरचं पाणी सांड पाणी त्याच्यानंतर हे गवत वगैरे झाड वगैरे आणि पावसाळ्यात जास्त खूप त्रास होतो इथे धोका इथं म्हणजे धोका पोरांना हे इथं ती भिंत आहे त्या भिंत भिंतीला बी म्हणजे अडीअडच आपलं साप वगैरे इंच वगैरे एवढी झाडी वाढले जाते इथं पाण्या सा पाणी साचल्यामुळे खूप अडचण होते इथे आणि पाणी निघायला सुद्धा जागा नाहीये एवढे त्रास होतोय इथे रहिवाशांना बिलकुल परेशान झाले सगळे कॉलनी वाले आ, मी ज्ञानेश्वर उबाळे बाळे सुरेडेन्सी मध्ये राहतो रूम नंबर बेचाळीस आता हल्ली मी जो लाईव्ह व्हिडिओ दाखवतोय तो माझ्या घराच्या मागचा आहे या कॉलनीतलं पूर्ण पाणी या माझ्या घराच्या पाठीमागे येत आहे बघा प्रत्यक्षात तुम्ही आणि त्या पाण्यामुळे सळ सगळ जंतू वगैरे असे पूर्ण हे डेअरीच वगैरे पाणी वगैरे सगळं माझ्या घराच्या पाठीमागे येऊन साचलेलं आहे अति बेकार रात्री रात्री विंचू काटे वगैरे साप वगैरे येत असतात कधी कधी जीवाची हानी जी, होण्याची शक्यता आहे पावसाळ्याची जास्त वगैरे खूप त्रास होत आहे माझं नाव किशोर डोंगरे आहे गेल्या आठ दहा वर्षापासून मी सुधामा रेसिडेन्सी या परिसरामध्ये राहतो गेल्या आठ महिन्यापासून सुधामा रेसिडेन्सी मध्ये की आंबिका डेअरी आंबिका मिल्क प्रोसेसिंग युनिट आंबिका सर्की डे विक्री केंद्र आंबिका टेडर्स त्याचबरोबर बेकायदेशीर पद्धतीने आर्क स्टाईल नावाची एक फॅक्टरी त्या फॅक्टरीमध्ये सुरू असलेले अवैधरित्या कारखानदारी त्याचबरोबर नॅशनल मार्बल अशा अनेक ज्या फॅक्टऱ्या आहेत त्या फॅक्टऱ्या आमच्या रहिवास उपोजनासाठी बनलेल्या कॉलनीमध्ये बिनधास्तपणे वरद हस्ताने सुरू आहे त्याचे कारण असे की गेल्या आठ महिन्यापासून पोलीस प्रशासन असेल तहसीलदार कार्यालय असेल प्रांत अधिकारी कार्यालय असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समिती असेल अशा प्रत्येक विभागांना वेळोवेळी लेखी तक्रारी देऊन सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून कुठल्या पद्धतीचं आम्हाला सहकार्य मिळालेलं नाही त्या उलट उडवा उडवीचे उत्तर बेकायदेशीर पद्धतीने आम्हाला सांगून आमचं जे मालवी हक्काची जी मागणी आहे किंवा संविधानिक तत्वांची जी मागणी आहे तिचं हनन करण्याचं काम या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे त्याचे कारण असे की ज्या वेळेस कॉलनी रेसिडेन्सी ही लेआउट पद्धतीने मंजूर झाली त्या मंजूर झालेल्या कॉलनी मध्ये सरळ पद्धतीने येणे ऑर्डर मध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की सदर सुदामा रेसिडेन्सी ही लोकांच्या रहिवासासाठी उपजनासाठी निर्माण झालेली आहे त्याचबरोबर त्या रहिवास उपोजनाच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी कुठलाही उद्योग व्यवसाय कारखानदारी होणार नाही याची काळजी ही स्थानिक ग्रामपंचायतीने घ्यायला पाहिजे होती ग्रामपंचायतीने वेळोवेळी आम्ही दिलेल्या तक्रारीचा कुठल्याही पद्धतीचा न करता आमच्या केरेची टोपली दाखवलेली आहे त्याच मागणीच्या अनुषंगाने आम्ही माननीय जिल्हा अधिकारी सो जळगाव यांच्या देखील भेटीला गेलो त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी जे जिल्हा परिषदेचे जळगाव जिल्ह्याचं काम पाहतात अशा अधिकाऱ्यांची सुद्धा आम्ही या विषयावर चर्चा केली सर्व चर्चा केली असताना मागच्या महिन्यामध्ये प्रदूषण नियंत्रण विभाग जळगाव यांच्या माध्यमातून अंबिका डेरी अवैध पद्धतीची सुरू आहे त्याच्या प्रदूषणामुळे त्याच्या पाण्याच्या विसरामुळे दुर्गंधी गंदगी परसरून त्या ठिकाणी अमोनिया वायूचा श्राव होत असल्या कारणामुळे ती डेअरी बंद करण्यात आलेली होती परंतु आपला सर्व पत्रकारांना सांगू इच्छितो की मी अवैधरित्या त्या ठिकाणी अहवाल तयार करून त्या अहवालाचा पाठपुरावा करत प्रदूषण विभागाचे जे अधिकारी आहेत मानस सचिवांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते डेअरी चालू करण्याचा परवाना देण्यात आला आमचं असं म्हणणं आहे मानस सचिवांनी कोणत्या अटी निकषावर ती डेअरी उद्योग सुरू केला तो कारखाना सुरू केला याची प्रत आम्ही मागायला गेलो असता संबंधित अधिकाऱ्यांकडून आम्हाला उडवा उडवीचे न कारते उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं आहे म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकतो की या अवैध विद्युत धंद्यांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे का असा संशय आता आमच्या मनामध्ये निर्माण होतोय कारण की वेळोवेळी प्रशासकीय अधिकारी असेल सन्मान्य आमदार महोदय असतील या प्रकरणाची सगळे काही निगडीत घटक असतील अशा सगळ्या घटकांच्या घरी जाऊन या संदर्भात महिला वर्ग असेल किंवा आमच्या कॉलनी परिसरातले सुद्धा नागरिक असेल यांनी सर पद्धतीने चर्चा केलेली आहे चर्चा केली असताना या अवैध धंद्यांना पाठबळ का मिळतं आणि हे का निघत नाही आणि हे का काढले जात नाही याच उत्तर विचारण्यासाठी आज आम्ही एक दिवशीय लक्षणीय धरणे आंदोलन कॉलनीतील सर्व महिला वर्ग बालके पुरुष आज या ठिकाणी निषेध नोंदण्यासाठी बसलेलो आहे परंतु हे जर आंदोलन एक दिवसाचं होत असलं तरी सुद्धा आम्ही गेल्या पंधरा दिवसामध्ये आमच्या ज्या काही अर्धा मागण्याचं निवेदन सन्मान्य प्रांत अधिकारी साहेब यांना आम्ही पाच वाजता आंदोलन सांगतीला देणार आहोत या पन पाच ते दहा मागण्या जर आमच्या पंधरा दिवसाच्या आत पूर्ण न झाल्यास मोठ्या ताकदीने याच्या पेक्षाही मोठ्या संख्येने पूर्ण कॉलनीतील रहिवासी आम्ही अमरण उपोषण या ठिकाणी करणार आहोत तरी सर्व पत्रकार बंधू बंधूयांना माझी ची नम्र विनंती असेल की आमची जी समस्या आहे त्या समस्येच जर आपल्याला खरोखर निराकरण करायचं असेल तर आपण आपण कॉलनी मध्ये जावं आणि कॉलनीमध्ये जाऊन आमच्यावर होत असलेला जो अन्न आहे आमच्या तुंबलेला गटारी आमच्या गटारींमध्ये असलेलं कॅमिकल युक्त पाणी त्यानंतर या अवैधरित्या सुरू असलेल्या कारखानदारांच्या दहा दहा बारा बारा ट्रका टायरा असलेल्या ट्रका दुधाचे मोठमोठे टँकर का घुसतात आणि कोणाच्या वरद असताना घुसणार याचा जाप आपण व्यवस्थित पद्धतीने पोलीस प्रशासन असेल तहसील कार्यालय असेल इतर या जबाबदार अधिकाऱ्यांना विचारावा अशी मी आपल्या नम्र विनंती करतो व आपल्या माध्यमातून तमाम या ठिकाणी उपस्थित असलेल्या समुदायालाही सांगू इच्छितो की भारतीय संविधानाच्या मूल्यांचं या ठिकाणी मोठ्या पद्धतीने हनन होत आहे आणि हनन होत असताना आमच्या आरोग्याच्या गंभीर प्रश्नाकडे पोलीस प्रशासन असेल तहसील कार्यालय असेल प्रांत कार्यालय असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत असेल हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असे हे चित्र आमच्या समोर निर्माण झालेलं आहे म्हणून येत्या पंधरा दिवसामध्ये आमच्या मागणी पूर्ण न झाल्यास लोकशाही मार्गाने कायदा सुव्यवस्थेला कुठल्या पद्धतीचा गालबोट न लागता भारतीय संविधानाच्या मूल्यांचं जतन करत आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी धरणे आंदोलन घेणार आहोत चारगाव ग्रामपंचायतीने कुठल्याही कायद्याचा निकष न घेता किंवा निकषाचं उत्तर संबंधित कडून न घेता परवानगी संबंधित कुठल्याही उद्योगधंद्याला त्या ठिकाणी दिलेली नाही म्हणजे निवन आमच्या एकशे अडोतीस सहा ब एक, एक लेआउट मध्ये न चा व्यतिरिक्त सुद्धा कुठल्याही ग्रामपंचायतीने कुठलीही परवानगी दिली नाही सगळे उद्योगधंदे हे अवैधरित्या सुरू आहेत